नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा येथे शिवसेनेचे पंधरा प्रभागात तीस उमेदवार निवडणूक रिंगणात. बुलढाणा नगर परिषद निवडणुकीत शिवसेना महायुती म्हणून लढणार किंवा काय यावर निवडणूक जाहीर झाल्यापासून चर्चा रंगल्या होत्या. परंतु शिवसेना बुलढाणा नगर परिषद स्वतंत्र लढणार असल्याचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. शिवसेनेसोबत कुठलाही मित्रपक्ष नाही. शिवसेना पक्षाकडून नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे, तर काहींना धक्का देण्यात आला आहे. बुलढाणा नगराध्यक्ष पदासाठी आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष पूजाताई संजय गायकवाड यांनी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्यासोबत नगरसेवक पदासाठी इतरांनी अर्ज दाखल केला आहे. ते पुढीलप्रमाणे: प्रभाग एक अ जाधव प्रशांत उत्तम, प्रभाग एक ब मावतवाल सपना अमित, प्रभाग दोन अ निसार खान इसाक खान, प्रभाग दोन ब इशरत परवीन मोहम्मद अझहर, प्रभाग तीन अ श्रीवास आरती नितीन, प्रभाग तीन ब उबेद अहेमद शे रहीम, प्रभाग चार अ शेख शब्बीर शेख नजीर, प्रभाग चार ब रिहाणा बानू सय्यद आसिफ, प्रभाग पाच अ हडाले सविताबाई प्यारेलाल, प्रभाग पाच ब दांदडे गजेंद्र शालिकराम, प्रभाग सहा अ सुरडकर वैशाली राहुल, प्रभाग सहा ब गायकवाड मृत्युंजय संजय, प्रभाग सात अ बरडे सरला सुनील, प्रभाग सात ब बरडे सतीश रामभाऊ, प्रभाग आठ अ वावरे वैशाली रामेश्वर, प्रभाग आठ ब गायकवाड सचिन विलास, प्रभाग नऊ अ इंगळे अशोक तुकाराम, प्रभाग नऊ ब पारसे देविता योगेश, प्रभाग दहा अ इंदू शामराव घट्टे, प्रभाग दहा ब जायभाये विजय मधुकर, प्रभाग अकरा अ शर्मा नयनप्रकाश सुखदेव, प्रभाग अकरा ब खोत निशा देवेंद्र, प्रभाग बारा अ काळवाघे सतीश सुरेश, प्रभाग बारा ब ठाकरे देवांगना अमित, प्रभाग तेरा अ गवई प्रमिलाबाई लक्ष्मण, प्रभाग तेरा ब संजय सुखदेव राऊत, प्रभाग चौदा अ मालती आश्रुबा शेवाळे, प्रभाग चौदा ब तुषार रंजन सावजी, प्रभाग पंधरा अ दूधपुष्पा शिवाजी, प्रभाग पंधरा ब सोनूने दीपक दशरथ या सर्वांचं देण्यात आला.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अर्ज आज शिवसेना पक्षाच्या वतीने सौ पूजाताई संजय गायकवाड यांचा आज अर्ज दाखल झालेला आहे. पक्षातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आम्ही आजच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या युतीची वाट पाहिली. त्यांच्यासमोर फक्त नाक रगडण्याचं आमचं बाकी होतं, एवढे आम्ही प्रयत्न केले, पण शेवटी नाही झालं असतो. आता आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय आज घेतलेला आहे.
बुलढाणा नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आता मैत्रीपूर्ण लढत म्हणता येईल, ते संपूर्ण जिल्ह्यात असंच अ, प- हे असणार आहे.
तर आता प्रत्येकालाच लढावंसं वाटतं, त्याच्यामुळे कार्यकर्ते कोणी ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत किंवा काही लो लोकांच्या नेत्यांच्या भूमिका ह्या द्वेषातनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की केवळ समोरची व्यक्ती माझी राजकीय शत्रू आहेत म्हणून युती नको, अशा काही लोकांच्या भूमिका आहेत, त्याच्यामुळे देखील हे परिणाम पाहायला मिळतात.
याचं नुकसान अ, होणार आहे का पक्षाला?
आता बुलढाण्याची जनता सुज्ञ लोकांनी पाहिलं की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचे तिकिटाचं वाटप झालं की ज्या लोकांच्या पक् घरातून भारतीय जनता पक्षाची सुरुवात झाली, ज्यांच्या घरातनं तिकीट वाटलं गेली त्यांच्या घराचं तिकीट नाकारल्या गेल्यात, त्याच्यामुळे तो मतदार आता निश्चितपणे या संदर्भात काहीतरी उत्तर देईल त्यांना.